एक ब्रेकिंग आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आता आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगावमध्ये 18 जूनला हरवणे कुटुंबातील एकाच कुटुंबातल्या चौघांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. ही हत्या का केली, कुणी केली या संदर्भात सगळ्यांनाच प्रश्न होता आणि पोलिसांच्या समोर एक मोठं आव्हान उभं राहिलेलं होतं. कारण ही संवेदनशील घटना होती आणि एकाच कुटुंबातल्या चौघांची हत्या होणं हे खरं तर खूप दुर्दैवी होतं. त्यामुळे पोलिसांसमोर हे मोठं आव्हान होतं. आज पोलिसांनी दोन आरोपींना जेरबंद केलंय. जेरबंद करत असताना पोलिसांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता खरं तर या आरोपींचा पाठलाग करत असताना सकाळी 6:30 वाजता बाबुळखेडा तालुका नेवासा इथल्या जळका फाटा ते बाबुळखेडा या परिसरामध्ये आरोपी आणि पोलीस समोरासमोर आल्यानंतर आरोपींनी पोलिसांच्या दिशेनं अग्निशस्त्र भिरकावलं होतं. त्याचबरोबर गोळीबार सुद्धा केलेला होता. पण पोलिसांनी प्रसंगावधान राखून पोलीस जमिनीवरती झोपले आणि त्यांचे प्राण तिथे वाचले. अतिशय थरारक दृश्य तिथे सुरू होतं. नंतर आरोपींनी त्या पोलिसांच्या दिशेनं गलोलनं दगड सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला. यात उमेश हरसिंग भोसले हा नेवासा तालुक्यातल्या दिघी इथला रहिवासी आहे, आरोपी आहे. त्याला पोलिसांनी जेरबंद केलंय आणि त्याचा साथीदार त्याचं नाव आहे अल्ताफ छगन भोसले, हा मुकिंदपूर तालुका नेवासा इथला आहे. या दोन्ही आरोपींनी या शेवगाव येथे झालेल्या 4 खुनाची गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याचबरोबर नाशिक ग्रामीणमध्ये घडलेल्या नांदगाव इथल्या गुन्ह्याची सुद्धा कबुली या दोन आरोपींनी दिलेली आहे. अहमदनगर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, त्याचबरोबर अहमदनगर पोलिसांचं आपण खरंच कौतुक केलं पाहिजे आणि पोलिसांचं अभिनंदन. या मोठ्या आव्हानाला त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि शेवगाव येथे घडलेल्या या हत्याकांडाचा तपास करण्यात, आरोपींना जेरबंद करण्यामध्ये पोलिसांना अत्यंत कमी दिवसामध्ये यश मिळालेलं आहे. त्याबद्दल अहमदनगर पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन करूया.